नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी एक गव्हाच्या कोंड्याची पापड्या ही रेसिपी दाखवणार आहे. आता बहुतेक जणी गव्हाच्या कुरडया करतात आणि नंतर जो कोंडा राहतो तो तो कोंडा टाकून देतात टाकून देतात तर हा टाकून न देता हा कोंडा हा अगदी पौष्टिक असा हा कोंडा असतो, त्याच्यामुळे तो टाकून न देता त्याच्या पापड्या तयार करायच्या आहे. आता चला मी तुम्हाला आता याच्या पापड्या कशा करायच्या हे दाखवत आहे. आता या ठिकाणी मी एक किलो गव्हाचा कुरडया केलेला आहे, ते एक किलो गव्हाचा एवढा कोंडा निघालेला आहे. आता हा कोंडा मी काढून घेतलेला आहे, व्यवस्थित असं त्याचा चीक काढून घेतलेला आहे. आता या कोंड्यापासून आपण पापड्या बनवायच्या आहेत. तर चला आपण आता यामध्ये काय काय टाकायचं आहे हे पुढं व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता या ठिकाणी एक बाऊल गच्च भरून कोंडा आपला गव्हाचा घेतलेला आहे. तर आता हे बाऊलचं माप मी केलेलं आहे. आता चला यामध्ये अजून काय काय टाकायचं आहे ते नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. आता हा गव्हाचा कोंडा हा अगदी पौष्टिक असतो, त्याच्यामुळं हा टाकून द्यायचा नाही आणि काय त्याच्या पापड्या करून अशा पद्धतीने खायच्या. तर आता या ठिकाणी मी एक छोटी वाटी भरून ज्वारी घेतलेली आहे. आता एक एक किलोला मी एक वाटीभर ज्वारी घेतलेली आहे. आता ही ज्वारी आपण कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि ती मिक्सरवर आपण त्याचा भरडा करून घ्यायचा आहे. भरडा म्हणजे जाडी जाडसर अशी ही ज्वारी आपल्याला वाटून घ्यायची आहे मिक्सरवर. तर चला आता ही ज्वारी आपण मिक्सरला लावून वाटून घेऊया. आणि आता यामध्ये हिरवी मिर सॉरी लाल मिरची आणि लसूण आपण बारीक करून टाकणार आहोत. आता या ठिकाणी लाल मिरची आणि लसूण मिक्सरला लावून बारीक त्याची चटणी करून आपल्याला या पापड्यामध्ये टाकायची आहे. आता या ठिकाणी मी ज्वारी घेतलेली आहे, लाल मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आणि आता यामध्ये अजून काही मसाले टाकणार आहोत आपण. आता या ठिकाणी मी तीळ घेतलेले आहेत, त्याच्यानंतर जिरे, तीळ, जिरे, मीठ, काळं मीठ आणि साधं मीठ घेतलं आहे, ओवा घेतला आहे आणि हिंग घेतलेला आहे. या ठिकाणी तीळ, जिरे, ओवा, हिंग, काळं मीठ आणि साधं मीठ याचा वापर आपल्याला या पापड्यांमध्ये करायचा आहे. आता हे तीळ, जिरे आणि ओवा घातलं तर हे अगदी टेस्टी होतात. आणि ओवा यासाठी घालायचा की काही काहींना गव्हाचा कोंडा हा जड असतो, त्याच्यामुळं काही काहींच्या पोटाला तर सहन होत नाही, त्याच्यामुळे त्यामध्ये एक चमचाभर ओवा टाकला की पोटाला त्रास होत नाही. त्यामुळे आपण त्यामध्ये आता ही ज्वारी मी मिक्सरला लावून त्याचा भरडा करून घेतलेला आहे. चला तर मग आपण आता ह्या पापड्या कशा करायच्या ते बघूया. आता हे आपण भरडा करून घेतलेला आहे आता ज्वारीचा.
तर असं जाडसर ही ज्वारी आपल्याला वाटून घ्यायची आहे ना. आता ही मी वाटून घेतलेली आहे. एक दोन गरके मारले की ही ज्वारी वाटून होते. आता या मिरची आणि लसूण याचा आपण ठेचा बनवून घेऊया. तर चला आता ही मिरची आणि लसूण मिक्सरला लावून ठेचा बनवून घेत. आता मिरची पण आपण वाटून घेतलेली आहे आणि आता आपण पापड्या कशा करायच्या ते बघूया. आता ही लसूण मिरची वाटून घेतली आहे आपली आणि आता मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी आता मी एक वाटी एक बाऊ बाऊल भरून आपला कोंडा होता तर त्याला दोन बाऊल पाणी ठेवायचं आहे. आता दुपटीने पाणी त्यामध्ये मी ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक दीड पळी तेल टाकलेलं आहे. आता दीड पळी तेल आपलं त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता चला आता आपण पाण्याला उकळी येऊ देऊया. आता हे पाणी आपल्याला खळाखळा उकळून घ्यायचं आहे ना. आता यामध्ये आपण तो मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला ते सर्व मसाले टाकून घेऊया. आता आपण मिरचीचा ठेचा मसाले आपण या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता पाण्याला चांगली खळाखळा उकळी येऊ द्यायची. आता पाणी उकळल्यानंतर आपण त्यामध्ये ज्वारीचा तो कोंडा टाकून घेऊया. आता पाणी उकळल्यानंतर आता ज्वारीचा कोंडा त्यामध्ये टाकू आणि आपल्याला तो जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं हा कोंडा ज्वारीचा शिजवून घ्यायचा आहे. ज्वारीचा भरडा सॉरी ज्वारीचा भरडा शिजवून घ्यायचा आहे वीस मिनटं. आता हे आपण वीस मिनटं शिजवून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया. आता झाकण ठेवून तो शिजवायचा आहे आपल्याला आता आणि सारखं मधून मधून ते हलवत राहायचं, नाही तर तो खाली तळाला लागलं जातं, त्यामुळे सारखं ते मधून मधून हलवून घ्यायचं आहे तो. आता हे आपण वीस मिनटं शिजवून घेऊया. चला आता आता आपण शिज शिजायला ठेवलेलं आहे. आता आपण वाट बघूया. तर चला आता आपण शिजण्याची वाट बघूया. आणि आता हे ज्वारी शिजवून घेतली की मग ज्वारी पोटाला त्रास होत नाही, त्याच्यामुळं ती ज्वारी अगोदर शिजवून घ्यायची आणि नंतर आपल्याला त्यामध्ये कोंडा टाकायचा आहे. आता ही शिजायला जवळजवळ वीस मिनटं तरी लागतात. आता बघा आता ही ज्वारी आपली शिजलेली आहे. आता असं घट्टसर झालं की समजायचं ज्वारी शिजली आहे आपली. आता आपण तो गव्हाचा कोंडा त्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा आता सर्व गव्हाचा कोंडा आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
आणि त्या बाजूला आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, कारण पाणी जर कमी पडलं तर आपण त्यामध्ये अजून पाणी टाकू शकू, त्यामुळे अगोदरच आपण पाणी गरम करायला ठेवायचं. आता हे मी कोंडा त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता मला थोडंसं पाणी कमी वाटतं, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं पाणी त्यामध्ये उकळून टाकणार आहे. आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकू आणि आता हा गव्हाचा कोंडा शिजायला सुद्धा आपल्याला वीस मिनटं लागणार आहे. आता आपण ते थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे मी एक पातेलभर छोटं, आणि व्यवस्थित मिक्स करून आता आपण ते पुन्हा एकदा शिजवून घेणार आहोत. तर बघा आता हा कोंडा व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आणि वीस मिनटं आता आपल्याला त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. अगदी टेस्टी अशा या पापड्या खायला लागतात. अगदी पारंपरिक ही रेसिपी आहे. आई आजीपासून ही रेसिपी आम्ही बघितलेली आहे. तर बघा आता हे आपण त्याच्यात अजून थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे मीठ आपण व्यवस्थित मिक्स करू आणि प-, पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवू आणि शिजवून घेऊया ती. आता हे वीस मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेणार आहोत आपण आता हे. त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवू आणि वीस मिनटं शिजवून घेऊया. तर बघा आता हे घट्टसर व्हायला लागलेलं आहे. आता आता थोडंसं अजून घट्ट झालं की आपण त्याच्या पापड्या तयार करून घेणार आहोत. आता हे शिज जोवर शिजतं तोपर्यंत आपण कागद वगैरे टाकून त्याची तयारी करून घ्यायची. तर बघा आता हे आपण शिजून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आता अजून पाच दहा मिनटं ते शिजवायचं आहे. आता आता आपलं हे रेडी झालेलं आहे पापड्या घालण्यासाठी. तर बघा आता हे अगदी असं घट्टसर झालेलं आहे. आता ह्याच्या पापड्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. आता माझ्याकडं काही जागा नाही बाहेर, त्याच्यामुळं मी या पापड्या घरातच वाळवते, फॅनखाली सुकवते. आता मी एक स्टँड घेतलं आहे आणि त्या स्टँडवर आपण आता तर बघा या ठिकाणी आता मी एक स्टँड घेतला आहे आणि त्या स्टँडवर मी एक बेडशीट टाकून त्याच्यावर पेपर टाकलेला आहे, प्लास्टिक पेपर. आता त्याच्यावर मी या पापड्या टाकून घेणार आहे. आता धुण्याचा स्टँड असतो त्याच्यावर चटई टाकायची आणि त्याच्यावर बेडशीट टाकून घेतलेलं आहे, त्याच्यावर मी या पापड्या टाकत आहे. आणि आता ह्या फॅनखालीच मी सुकवणार आहे दोन तीन दिवस. आणि ज्यांच्याकडे जागा असेल त्यांनी उन्हामध्ये फार पटकन या वाळल्या सुकल्या जातात आणि खायला रेडी होतात. आता हे आम्हाला दोन तीन दिवस लागतील सुकवायला फॅनखाली.
आता बघा, अशा पद्धतीने आपण ह्या पळी पापड्या याच्या टाकून घ्यायच्या आहे आणि थोड्याशा जाडसर टाकायच्या आहे, कारण ह्या आपल्याला तळायच्या नाही, या भाजूनच खातात या पापड्या. आणि त्याच्यात हिरवी मिरची आणि लसूण हे सॉरी लाल मिरची लसणाचा ठे ठेचा टाकलेला आहे, त्यामुळं त्याची टेस्ट अजूनच वाढलेली असते. तर बघा, अशा पद्धतीने या पापड्या आपल्याला त्याच्या व्यवस्थित अशा पापड्या घ टाकून घ्यायच्या आहे पळीने आणि थोड्याशा जाडसरच ठेवायच्या या पापड्या. वाळल्यानंतर ते आपोआप बारीक होतात. तर बघा मैत्रिणींना, आता मी या सर्व पापड्या व्यवस्थित अशा पळी पापड्या घालून घेतलेल्या आहेत. आता हे आपण वाळण्याची वाट बघूया. आता या वाळायला दोन तीन दिवस मी सलग सलग ह्या फॅनखाली वाळवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता या पापड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत वाळून. ह्या पापड्या आपण वर्षभर खाऊ शकतो. तर तुम्हाला ही कोंड्याच्या पापड्याची रेसिपी कशी वाटली? आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा कुरडया केल्यावर कोंडा टाकून न देता त्याच्या पापड्या नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.